बी टी कवडे रोड, घोरपडी, पुण्या इथून माझ्या सासू सुरेखाताई कवडे हे नगरसेविकेसाठी इलेक्शन लढत आहेत. रिसेंटली एक गोष्ट झाली की आम्ही संध्याकाळी सगळे एकत्र बसलो होतो आणि चर्चा करत होतो. त्याच्यात एक कार्यकर्ता इतका प्रेशरमध्ये होता, तो सगळ्यांना विचारत होता किती कामं करायची, इतक्या लोकांपर्यंत पोचायचंय, सत्तर हजार लोकांपर्यंत पोचायचंय, कसं पोचणार, काय पोचणार, खूप प्रेशरमध्ये. आणि त्यांनी खूप असं एक स्ट्रॉंग असं एक निगेटिव्ह वातावरण तयार झालं होतं. पण तिथेच माई म्हणजे माझ्या सासूंनी एक सिम्पल एम एस धोनीसारखी एक छोटीशी गोष्ट त्यांना सांगितली की सी, आत्ता आपल्या हातात काय आहे, आपण गेले सात वर्ष जे पण काम केलंय ते लोकांपर्यंत पोचवायचंय. आपल्या हातात काय, आपल्याकडे ऑफिसमध्ये सात हजार लोकांचे आपण आधार कार्ड आणि बरीचशी कामं केली, ती लोकांपर्यंत पोचवायची. आपण जी जी कामं केली ती लोकांपर्यंत पोचवायचे, एवढाच उद्देश ठेवा. तुम्ही आत्ता फक्त प्रचाराकडे लक्ष द्या, लोकांपर्यंत कसं पोचाल, त्यांना आपली माहिती कसं द्याल, एवढा फोकस करा. रिझल्टचा आत्ता विचार करू नका. तुमचं काम आणि तुमचा प्रचार चांगला असेल तर तुम्ही नक्की जिंकणार आहे. तसंच मला वाटतं हाच कॉन्सेप्ट बिझनेसमध्ये असतो. आपण खूप आउटकम आउटकमवर फोकस करतो आणि प्रोसेस विसरून जातो. प्रोसेस काय आहे की रोज सकाळी यायचं, दुकान उघडायचं, सेल्स करायचं, कॅश मॅनेज करायची, एम्प्लॉई मॅनेज करायची. ही प्रोसेस करत राहिला पैसे नक्की मिळणार आणि तुम्ही पण इलेक्शन नक्की जिंकणार.